Hello Sir, पवन भड बोलतो.
hello. बोला ना.
सर, मी जे निवेदन दिलं होतं मोर्चाच्या माध्यमातून त्याचा रिप्लाय अजून आला नाही.
रिप्लाय आला नाही आणखी?
नाही.
बरं, एकदा विचारतो काय झालं.
आणि सर, पेमेंटबद्दल आता कसं आहे, जॉईनिंग ऑलमोस्ट आपण करण्याचा प्रयत्न केला आहे, पण काही ठिकाणी अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की अजूनसुद्धा त्यांना आदेश मिळाला नाही.
हो.
म्हणजे नाही नाही, ऐका ना, तेल्हारा तालुक्यामध्ये 100% त्यांचं व्हेरिफिकेशन झालं आहे
आदेश सगळ्यांनाच पाठवले, कोणाचा आदेश भेटला नाही? पंचायत समिती का?
पंचायत समितीला.
गेले ना त्यांचे इन्व्हाइस गेले, सगळं झालं.
हां, तर मग तेच म्हणत होतो.
रिजॉइनिंग त्यांना सांगितलं, 1-2 दिवसामध्ये त्यांना रिजॉइनिंगला सांगितलेलं आहे. त्यांना लेटर काढलं, सगळंच काढलेलं आहे.
बरं, तर पेमेंटबद्दल काय करता येईल सर?
झालं ना पेमेंट प्रोसेसमध्ये आहे त्यांचं?
आपलं इथं बार्शीटाकळी तालुका.
प्रोसेसमध्येच आहे.
सर, अहवालच नाही गेले, प्रोसेस कसे होईल?
तुमच्या लॉगिंगला एकदा मग मॅडमला विचारा ना, कारण की रिजॉइनिंग चालू आहे की नाही.
रिजॉईनिंग आता किती दिवस आणखी 2 महिने राहिलेत सर. हे फक्त 5 महिन्यातले 2 महिने बाकी आहेत. पूर्ण 5 महिने झाल्यानंतर या रिजॉईनिंग होतील का?
हो, तर मॅडमकडे बसा 2 मिनिटं.
अहो, मॅडम जवळ बसायचं काय सर, संघटना नसती तर जॉईनिंगच झाल्या नसत्या असं वाटतंय आता कुठेतरी. आम्ही त्याच्यात दिवस रात्र मेहनत करून ह्या गोष्टी करून आणल्या आहेत, पण अजून साध्या जॉईनिंग सुद्धा नाही.
कोणाला जॉईनिंग नाही भेटल्या?
कोणाला नाही म्हणजे बार्शीटाकळी तालुक्यातील पंचायत समितीच्या ग्रामपंचायत विद्यार्थ्यांना एक सुद्धा जॉईनिंग नाही. याचं उत्तर आहे का कोणाकडे?
आम्ही तर रिजॉइनिंग दिलेलं आहे सगळ्यांना.
तुम्ही दिली आहे हो सर, त्यांनी ऑनलाईन का नाही केली? त्याचं उत्तर घ्या ना तुम्ही त्यांच्याकडून.
ऑनलाईन केल्या ना, ऑनलाईन केल्या ना.
अहो, त्यांनी जे तुम्ही जो आदेश पाठवले ना ते अपलोड सुद्धा झालेले नाहीत अजून.
बरं, विचारतो मी एकदा फोन करून.
आणि मग अटेंडन्स अहवाल पाठवायचा कधी?
तुम्ही त्यांना का अटेंडन्स जमा केले आहेत का?
अहो, कशा करणार जॉईनिंग?
लास्ट टाइम मॅडम
ते बोलतायत की पहिले जॉईनिंग होऊ द्यात, नंतर पेमेंटचं बघू.
मागचे, हो तर मग मागचे पण, मागची इन्व्हॉइस पण बाकी आहेत ना.
ते कसे आहेत आम्हाला ते तर सांगा. आम्ही हे करायचं का आता स्वतःहून? आमचं अटेंडन्स देणं आमचं काम आहे का? अधिकाऱ्याचं काम आहे ना ते, की आमच्या अटेंडन्स त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे.
त्यांच्याकडे पोहोचले नाही तर ते कसं करतील?
अहो सर, मग याच्यावर जबाबदारी कोणाची?
याच्या याच्या याच्यावर हो तर मग मी काय म्हणत होतो त्यांना, लास्ट टाइम जे आता ते मॅडम तुम्ही होते का त्या दिवशी हजर?
ही ही आमची जबाबदारी आहे का?
तुम्ही नव्हते वाटते त्या दिवशी हजर.
होतो मी. ऐका ना सर, आतापर्यंत सगळं आपण,
आपण त्यांना तुम्ही काय ठरवलं होतं की बा ते 5-10 ग्रामपंचायत मिळून ते पटापट आम्ही तिचे अहवाल देऊन टाकू.
अहो सर, मग आपण तेच केलंय ना. संघटनेनं गेले 15 दिवस झाले ह्याच गोष्टी करत आहे, पण आता अहवाल घेत नाहीत ना ते. त्यांचं बोलणं आहे की जॉईनिंग करा, मग त्याच्यानंतर अहवाल घेऊ. हे ग्राम अधिकाऱ्याचं काम आहे, त्यांचे अटेंडन्स अहवाल जसे मागच्या 6 महिन्यात पोहोचवले तसं यावेळेस पण पोहोचवा.
म्हणजे नेमकं चाललं काय मला हेच समजत नाही की 3 महिने उलटून गेलेत, मागच्या फेबपासून पेमेंट बाकी आहेत, इकडे Joining सुद्धा नाही, 2 महिने राहिले आहेत फक्त म्हणजे कार्यकाळ संपायसाठी. नेमकं 5 महिने झाल्यानंतर कार्यकाळ वाढणार आहे का सर? तसं असेल तर मग 5 महिने ज्या दिवशी पेमेंट चालू होतील ना त्या दिवसापासून 5 महिने पुढचे घेतले जातील आणि ह्या 3 महिन्याचं सुद्धा पेमेंट द्यावं लागेल तुम्हाला. या 25 तारखेपर्यंत जर पेमेंट झालं नाही, ऐका ना सर,
आता मला एक गोष्ट सांगा, आदेश काढले नाहीत का आम्ही?
सर्व केलंय सर, याच्यात चुकी आमची बिलकुल नाही.
मग आता मला
याच्यात आतापर्यंत काय होतं, व्हेरिफिकेशन केलं सर.
मी काय म्हणत आहे, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही तिथे जा मॅडमकडे आणि तिथून मला फोन करा, मी तिथे बोलतो.
अहो सर तेच काय करू, काल 3 सलाईन लागलेत मला या कामातच, हेच काम करतोय मी गेले 15 दिवस झाले. 7 तालुक्याचे फोन येत आहेत सर, 24/7 काम करतोय आपण.
काल तर तुम्ही स्टेजवर होते इकडे स्वागत करायसाठी महाराजांचं.
हा ना, तर विचारून घ्या ना तिथं त्या स्वागतामध्ये काय झालंय तर. तिथं ORS पेता पेता सर्व स्वागत करत होतो मी.
हो तर ठीक आहे ना, काही हरकत नाही ना. माझं म्हणणं काय आहे की तिथे मॅडमसोबत बोला, अटेंडन्स टाकला की ते चेक करा, त्याच्या लॉगिनला दिसेल की नाही आपल्याला.
टाकल्याच नाही तो सर, अजून Joining ऑनलाईन झाली नाही
हो तर मग तिथे माझं काय म्हणणं आहे, फोनवर बोलून आता काही होणार आहे का? सोल्युशन निघणार आहे का?
सर. मला मी
तुम्ही तिथे जा, मॅडमसोबत बोला, म्हणजे मला तिथून फोन करा, मी मॅडमसोबत बोलतो.
तिथे एक काम करतोय, माझं तुम्ही जे निवेदन मी तिथं दिलं होतं त्याचा रिप्लाय एक मला द्या की इथं काय होत आहे आणि कशामुळे होत आहे, त्याच्यानंतर मी काय करायचं ते बघतो आता. कारण की माझी म्हणजे एक संपलंय सर, आता लिमिट संपली ना की सगळ्या ठिकाणी पेमेंट होत आहेत, पण आपलाच जिल्हा मागं का? सर्वात आधी आपला जिल्हा होता सर या गोष्टीत.
आपला जिल्हा मागे कुठे आहे? इन्व्हॉइस कोणाचे पेंडिंग आहेत? आमच्या डेस्कला एक पण इन्व्हॉइस पेंडिंग नाही, आमचे सर्व इन्व्हॉइस पुढे गेलेले आहेत.
मग हे अधिकाऱ्यांना सांगा ना तुम्ही, तसे एक नोटीस काढा की तुम्ही या या दिनांकापर्यंत ह्या गोष्टी करून घ्या.
सगळेच काढलेले आहेत ना, सर्वच काढलेले आहेत ना. पेपरमध्ये जे कटिंग टाकलेली आहे ते कोणी टाकली? कार्यालयाला माहिती दिली म्हणूनच ते कटिंग टाकल्या गेली ना. त्याच्यात हायलाईट कोण केलं? आम्हीच केलं.
सर थोडंसं लक्ष द्या म्हणा साहेबांना, कसं आहे.
आणि कोणाचा मला कोणत्याही इंटरनल जर अडचण असेल, त्याचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नसेल तर त्याला विचारा
ठीक आहे ना सर, आज बघतो मी.
की, कारण की आमच्याकडनं तर आम्ही प्रत्येकाला सोल्युशन देऊ राहिलो, जेवढं होईल तिथपर्यंत, त्याचा जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही सोल्युशन देतो.
आता सर काय काय होते तुम्हाला सांगतो.
आणि समोरच्या जिथं जिथं पाणी मुरत असेल, जो अधिकारी अडत असेल त्याला आम्ही डायरेक्ट कलेक्टरचं लेटर देऊ राहिलो.
बस बस धन्यवाद, तेवढे काम केलं ना तुम्ही.
ज्या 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 आस्थापनांनी ज्या अजूनही प्रोसेस केली नाही तिथं डायरेक्ट बाय काय ते म्हणजे कलेक्टरचं लेटर आम्ही सही करून घेतलेलं आहे. डायरेक्ट आस्थापना नाव टाकतो आणि डायरेक्ट पाठवून देतो.
बस बस धन्यवाद सर, ह्या गोष्टी करा. आणि एक गोष्ट आणखी की अधिकार
आमच्याकडनं आम्हाला कसं आहे, आम्हाला कारण कसं आहे की जे मुलं राहिलेले आहेत त्यांचा इथं ब्लॅकलॉग आपला जो राहिलेला आहे तो आपण काढणं गरजेचं आहे ना.
100% सर. एक मला एक सांगा, एक विद्यार्थी तुमच्याकडे आला
मग आमच्याकडनं आम्हाला जे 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 गोष्टी आम्हाला कराव्या वाटतात आणि त्या आम्ही पूर्ण करू राहिलो आमच्या परीनं.
सर, एका विद्यार्थ्याची तुमच्याकडे Joining आली, तुम्ही घेणार नाही का? तुम्हाला बंच पाहिजे. ते बोलतायत की सर्व विद्यार्थ्यांची Joining एक सोबत करू. अरे तसं नाही चालत ना दादा, एक एक जण करा ना, तुमच्यावरचा वर्कलोड कमी होईल.
सोबत नाही चालत ना.
मग तसं त्यांना माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही तिथे जा, मी बोलतो त्यांच्यासोबत. तर त्यांना जर कुठे त्रास होत असेल, कुठे अडचण येत असेल, समजून सांगतो.
सर, ID कार्डसाठी त्या विमा योजनासाठी आता कार्यकाळ खतम झाला, तर लागू कधी होतील मला तुम्हीच सांगा. असं तुमच्या GR मध्ये मेन्शन आहे.
आता तुमचं जे लेटर आहे की नाही त्याच्या कसं असते माहिती आहे का, आता याच्यामध्ये ज्या 2-3 गोष्टी तुम्ही विचारल्या त्याची आम्हाला वरिष्ठाला पत्र पाठवावं लागते ना, वरिष्ठाला पत्र.
नाही नाही सर, वरिष्ठाला पत्रव्यवहार करा तुम्ही, त्याच्याबद्दल नाही, पण GR मध्ये ज्या नमूद गोष्टी आहेत त्याच्यासाठी जर पत्रव्यवहार होत असेल म्हणजे राज्य शासनाचं कुठं ऐकत नाही आहे.
हां
मग राज्य शासनानं स्पष्टपणे लिहून दिलं आहे की येणाऱ्या 5 महिन्याच्या कालावधीसाठी यांना जीवन विमा लागू करणे. मग आता इथं कोणाला आणखी मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आपण? त्या प्रत्येकासाठी आदेश होता ना हा.
ठीक आहे ना. आता तुमचे आज आता काल आमचे सर होते, परवा दिवशी आमचे सर होते, कारण DPC meeting होते, कलेक्टर मिटिंग होती. आज आमचे सर DHQला आहेत अमरावतीला. हां, तिथे कसं असते आमच्या पोर्टलबद्दल ते कसं एक मिटिंग राहत असते, आढावा राहत असते, कोणत्या कोणत्या अडचणी असतात ते पूर्ण टेक्निकल टीम आणि 4-5 जण AC बसून काही सगळ्या गोष्टी करत असतात.
सर, माझा उद्देश तुम्हाला दुखवण्याचा बिलकुल नाही.
हो,
माझं एवढंच म्हणणं आहे की सगळ्या सूत्र तुमच्या हातात आहे. तुम्ही तिथून जर एक असा आदेश काढला की या दिनांकापर्यंत त्यांचं Joining करून घ्या, म्हणजे पेमेंट करण्यास मोकळं.
आम्ही कसं असते माहिती आहे का, प्रत्येकांना सांगून ठेवलेलं आहे, प्रत्येकांना लेटर दिलेले आहेत. आता तुम्हाला एक सांगितलेलं आहे, त्या दिवशी मॅडमला टाकलं होतं की नाही, मेसेज दिला होता ना एवढा मोठा की या तारखेच्या अंदर आज सगळे Joining वगैरे सगळ्या गोष्टी करून घ्या.
आणि जे नाही करत सर, काय होतंय, ज्या लोकांची इच्छा नाही त्यांना द्या ना सोडून बाजूला.
भेटला नव्हता का?
प्रत्येकासाठी थांबण्यास काही अर्थ नाही आता इथं.
हो, तर मग ते आता तेलरांचंच झालं, त्या 4-5 लोकांच्या प्रोफाईल बाकी होत्या, त्यामुळे सर पूर्ण जोपर्यंत प्रोफाईल होत नाही तोपर्यंत करत नाही. म्हटलं त्यांची गरज नसतील, मग तुम्ही त्यांच्यासाठी ते 52 लोकांना थांबवता का?
नाही नाही, बरोबर आहे ना सर.
म्हटलं त्या लोकांना ज्यांना गरज असेल ते लोक तुमच्याकडे येतील, जे सध्या काम करू राहिले, ज्यांना पेमेंटची गरज आहे त्यांचे इन्व्हॉइस लावून टाका. काल त्यांनी लावून टाकलेच.
सर, तुम्हाला एक सांगतो, प्रॉब्लेम काय झाला की प्रत्येक आस्थापना अधिकाऱ्यांना फोन लावून सांगण्यात आलं की बाबा तुम्हाला आदेश आहेत कौशल्य विभागाचे, तुम्ही Joining करून घ्या. यांना आदेश पण माहीत नव्हते की नेमके कशा पद्धतीचे आहेत. तुम्ही सर्व आस्थापनामध्ये दिलेत ना
नाही मग मला मी काय म्हणतोय, असं जर तुमच्याकडे आढळलं किंवा हे ऑफिस आहे, त्या ऑफिसचं नाव सांगा ना, इकडून लेटर इश्यू करतो मी.
सर. त्या दिवशी तेल्हाराचीच विषय आहे ना हा, तेल्हाराचा विषय होता. आता तिथं नाही नाही काय झालं सांगतो मी तुम्हाला.
तेल्हारा झाला ना सर, तेल्हारा झाला ना क्लिअर.
तिथं आता नवीन जे अधिकारी आले आहेत BDO साहेब, ते मूर्तिजापूरचे बांगर साहेब आहेत.
नवीन येऊ जुने येऊ, अरे नवीन येऊ जुने आपल्याला त्याचा काही घेणं देणं नाही. आपण त्यांना सरळ फोन करून सांगून ठेवलेलं आहे.
नाही नाही, त्यांना माहिती नव्हतं.
त्यांना साहेबांचा फोन केला, 2-3 दिवसा अगोदरच फोन केलेला आहे, बोलणं झालेलं आहे, त्यांनी इन्व्हॉइस पण पाठवले.
नाही नाही, बरोबर आहे ना, मी बोलणं झालंय.
आणि त्यांचा मला स्वतःहून फोन आला, त्याचा जो प्रशांत म्हणून कोणतरी कॅन्डिडेट कोणतरी आहे तो कर्मचारी तो पाहते.
हो हो, प्रशांत डोडवार.
आता त्याला सांगितलं की 2 दिवसात Joining करून घे सगळ्यांच्या.
धन्यवाद.
हो ठीक आहे.
चला सर, काय हरकत नाही. हो हो.